हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मक्याचे पापड. तर बघू शकताय तुम्ही किती छान फुलून रेडी झालेले आहेत. तर दुप्पट तिप्पट फुलणारे आपण पापड बनवतोय. एकदम खस्ता कुरकुरीत असे होतात आणि खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात. तर बघा, मक्याचं पीठ घेतले मी एक वाटी आणि दोन चम्मच तांदळाचं पीठ घेत आहे. तर एकदम छान असे सोप्या पद्धतीत पापड आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर एका वाटीला त्याच वाटीनं आपण पाच वाटी पाणी टाकणार आहोत. थोडंसं कमी जास्त पाणी होऊ शकतं, तर थोडंसं बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवायचं. थोडंसं घट्टसर वाटलं तर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर बघा, बरोबर पाच वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे मी. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं का पापड खार जो असतो तो टाकायचा आहे. आणि पापड खार जर नसेल तर थोडासा आपला खायचा सोडा टाकला चिमूटभर तरी चालेल. आणि पाणी हलकंसं कोमट झालं की तेव्हाच त्यामध्ये पीठ टाकून सतत हलवून घ्यायचे, त्याच्या गाठी वगैरे व्हायला नको. कोमट झालं की लगेच टाकायचं, जास्त खळखळ उकळी आली तेव्हा टाकलं तर त्याच्या गाठी जास्त होतात, म्हणून कोमट पाण्यामध्येच टाकून त्याला हलवत राहायचं आहे. आपण थोडंसं जरी थांबलं तर लगेच गाठी होतात, त्यासाठी सतत हलवत राहणं गरजेचं आहे. बघा, मी दोन मिनटं पळी घेतली आहे तोपर्यंत गाठी होत आहे बघा. तर एकदम लगेच आपल्याला हलवून हलवून घ्यायचं आहे आणि घट्टसर लगेच होतं ते पीठ, जास्त वेळ लागत नाही. बघू शकताय तुम्ही. आणि चांगलं त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर एक दहा मिनटं हलवून घेतले आणि परत एक पाच ते दहा मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे पापड तुटणार नाहीत. चांगलं असं रटरट शिजलं पाहिजे. बघू शकताय तुम्ही, एकदम छान असं मी दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि एकदम घट्टसर छानपैकी जसं आपण पळी पापड टाकतो तसं सारण आपलं झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण याचे पळी पापड टाकून घेऊया. तर पळी घेतली, एका पळीत दोन पापड होतील एवढे टाकायचे. लहान मोठी साईज जशी झाली तशी टाकायची, जसं आपल्याला आवडते तसं. मीडियम साईजचे पापड केलेले आहेत बघा मी, आणि खूप छान आणि टेस्टी असे होतात. बरेच जण याचे लाटून पापड पण करतात घिसी घेऊन. मी पळी पापड दाखवलेले आहेत आणि माझ्या चॅनलवर बऱ्याच पापडाच्या रेसिपी आलेल्या आहेत, तर चॅनलला नक्कीच भेट द्या. तर बघा, अशाच प्रकारे सर्व पापड मी टाकून घेतलेले आहेत. आधी फॅन खालीच ठेवलेत आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये ठेवलेले आहेत. तर दोन दिवसामध्ये एकदम छान असे सुकून आपले पापड रेडी झालेत बघा. मी आता एक तळून दाखवते तुम्हाला.
तर चांगला दुप्पट तिप्पट फुलतो हा पापड आणि खायला पण चविष्ट आहे. तर नक्कीच रेसिपी करून बघा तुम्ही आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा एकदम छान असे बनून आपले पापड रेडी झालेले आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.